Shri Swami Samarth. येत्या बुधवारी म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीला आपण भोलेनाथांची उपासना करत असतो आणि आपण त्यांच्या स्मरणार्थ अनेक वस्तू या शिवलिंगावरती अर्पण करत असतो. पण काही ज्या वस्तू आहेत तर त्या महादेवांच्या पूजेमध्ये संपूर्णपणे निषिद्ध मानल्या जातात. ह्या वस्तू जर आपण अर्पण केल्या तर याचे अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. ह्या वस्तू चुकूनही आपण शिवलिंगावरती अर्पण करू नये. तर या वस्तू कोणकोणत्या आहेत त्याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच महाशिवरात्रीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट द्या. शिवलिंगावरती कधीच या तीन वस्तू चुकूनही अर्पण करू नये. त्यामध्ये पहिली म्हणजे तुळशीची पानं किंवा मंजिऱ्या, त्यानंतर दुसरं म्हणजे हळद आणि कुंकू, आणि तिसरं म्हणजे या दिवशी चुकूनही आपल्याकडनं तुटलेले फुटलेले पदार्थ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करता कामा नये. तर अशा पद्धतीने ह्या सर्व नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे.